नमस्कार. मुंबईमधील लोकलमध्ये एका तरुणाला एका तृतीयपंथीयाने स्पर्श केला आणि घडलं असं. व्हिडिओ बघाच. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर subscribe करून घ्या. मुंबई म्हटलं की गर्दी ही आलीच आणि त्या गर्दीमध्ये तृतीयपंथीय आलेच. याच तृतीयपंथीयांना शासनाने सामान्य लोकांचा दर्जा दिल्याने तृतीयपंथीसुद्धा एक सामान्य नागरिक म्हणून आपलं आयुष्य आनंदी जगू शकतात. पण सध्या viral होणाऱ्या व्हिडिओमध्ये एका तरुणाला तृतीयपंथीयांनी साधा स्पर्श केला म्हणून तो तरुण इतका भडकला की बोलूच नका.
ए बाबा, नाव सांग. तुम्ही आहे ना, हा मग हात ना लावायचा, कळलं काय? हात ना लावायचा. जे करताय ते करा, हात ना लावायचा. आता सांगतो चला, तुमच्या त्या युनियन आहे ना, त्यालाच कॉल करीन, कळलं काय? तिने हात लावला, तिला विचारा काय केलं. मी काय बोलत नाही अजून, मग नाव करून बोलतोय. हात लावायचा नाही, कळलं काय? उपकार नाही करत आमच्यावर कोणताच. हा, नीट बोला, मी पण नीट बोलतो. मी उठणार नाही. मी का उठू? मी का उठू? मी का उठू? हा, हात लावायचा नाही. रिस्पेक्टनी बोला, रिस्पेक्टनी बोला, हात लावायचा नाही. मस्त बघा, तुमच्यावरती कोणा ना, मला सगळं माहिती आहे. अरे गेले ते. हो, बोलताय ना.